नाशिक येथील कविवर्य काशीनाथजी महाजन यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे घामाचे मोती, घामाचे मोती कृषी गीत. चला गड्यानो बायानो या कृषी गीत गायला, चला गड्यानो बायानो या कृषी गीत गायला, घामाचेही मोती झाले खजिना लाभला, घामाचेही मोती झाले खजिना लाभला. कडक उन्हातच घाम गाळला, कडक उन्हातच घाम गाळला, खंडन पडला मशागतीला, खंडन पडला मशागतीला. पेरत पेरत जीव पेरला, पेरत पेरत जीव पेरला, रोपा संगे तो मोहरला, रोपा संगे तो मोहरला. पाऊस वारा झेलत झेलत पिकात तो वाढला, पाऊस वारा झेलत झेलत पिकात तो वाढला, पिकात तो वाढला. घामाचेही मोती झाले खजिना लाभला, घामाचेही मोती झाले खजिना लाभला. सणासुदीला शिवार पूजलं, सणासुदीला शिवार पूजलं, मौज कराया नाही जमलं, मौज कराया नाही जमलं. सतत शिवारी कुटुंब श्रमलं, सतत शिवारी कुटुंब श्रमलं, गोडधोड मग खान कुटलं, गोडधोड मग खान कुटलं. शिवारात या पिके लागली आता डोलायला, शिवारात या पिके लागली आता डोलायला. घामाचेही मोती झाले खजिना लाभला, घामाचेही मोती झाले खजिना लाभला. तुझी देवबा कृपा असू दे, तुझी देवबा कृपा असू दे, सुखी साजरी सुखे करू दे, सुखी साजरी सुखे करू दे. धनधान्याने घरे भरू दे, धनधान्याने घरे भरू दे, वस्त्रे दागिने आता मिळू दे, वस्त्रे दागिने आता मिळू दे. राज्यबळीचे पुन्हा येऊ दे हात जोडतो तुला, राज्यबळीचे पुन्हा येऊ दे हात जोडतो तुला, अहो हात जोडतो तुला. घामाचेही मोती झाले खजिना लाभला, घामाचेही मोती झाले खजिना लाभला. कृषी गीत गा ढोल वाजवा, कृषी गीत गा ढोल वाजवा, नाचत नाचत रात्र जागवा, नाचत नाचत रात्र जागवा. छान उगवला नभी चांदवा, छान उगवला नभी चांदवा, हवेत आहे गोड गारवा, हवेत आहे गोड गारवा. बळीराजाचा घाम जिंकला गुलाल उधळू चला, बळीराजाचा घाम जिंकला गुलाल उधळू चला. घामाचेही मोती झाले खजिना लाभला, घामाचेही मोती झाले खजिना लाभला. चला गड्यानो बायानो या, चला गड्यानो बायानो या, कृषी गीत गायला, अहो कृषी गीत गायला. घामाचेही मोती झाले खजिना लाभला, घामाचेही मोती झाले खजिना लाभला. धन्यवाद.